हॅलो फ्रेंड्स, Viva Food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज मी बनवणार आहे वळगणीमध्ये जे मिळतात मासे, ते सुकवून ठेवलेले आहेत आणि त्याची आपण रेसिपी बघणार आहोत, ते कसं करायचं आहे ते. इथे मी कांदा उभा चिरून घेतलेला आहे, मिरची उभी चिरून घेतलेली आहे, एक टोमॅटो घेतलेला आहे, लसूण घेतला आहे आणि कोथिंबीर. आणि हे वळगणीचे मासे ना आपले जे छोटे आहेत, जे मीडियम आकाराचे येतात बारीक गोड्या पाण्याचे, ते मासे आहेत. आता ह्याच्यामध्ये मी पाणी टाकून ठेवते, आपली फोडणी तयार होते तोपर्यंत हे आपण भिजून ठेवायचे. इथे एका कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेले आहे, त्याच्यामध्ये लसूण टाकून घेते, मिरची आणि कांदा. तर आपल्याला हे छान परतून घ्यायचे. कांदा छान परतून झालाय, सोनेरी रंग आलाय, टोमॅटो टाकून घेते आणि ते सुद्धा आपल्याला परतायचे. कांदा टोमॅटो छान परतून झालेले आहे, त्याच्यामध्ये आपण हळद टाकूया. व्यवस्थित परतून घ्यायचे आणि ते मासे आपण स्वच्छ धुवून घेतले आणि याच्यामध्ये टाकून घेऊया. हे मासे जे सुकवले जातात, जे कोळणी जसे वाळवतात मीठ लावून तसे सुकवलेले नाहीयेत. हे आपण काय करतो, जे वळगणीचे मासे येतात ना त्या गावी ठिकाणी काय करतात, त्याला हळद मीठ लावून आधी ते स्वच्छ करून घेतात, साफ करतात, त्याच्यातली घाण काढतात आणि नंतर त्याला हळद मीठ लावून ते वाफेवरती शिजवून ठेवतात. पाणी वगैरे काहीच टाकत नाहीयेत, वाफेवर शिजवून मग ते सुकवले जातात. त्याच्यामुळे आता आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी नाही टाकायचे, 5 मिनिटं फक्त आपल्याला ते झाकण ठेवून शिजवायचे आहेत. तर ह्याच्यामध्ये मी मीठ टाकते, मीठ खूप कमी प्रमाणात टाकते कारण मीठ लावून त्यांनी ते सुकवलेले आहेत शिजून. हे पटकन तयार होतात कारण ते शिजलेले असतात ना, त्याच्यामुळे त्याला शिजवायला वेळ लागत नाही. आणि हे भाकरी बरोबर खायला खूप मस्त, खूप म्हणजे खूप मस्त लागतात. त्याच्यामध्ये जे आपण उभी चिरून मिरची टाकलेली आहे त्यांनी त्या माशाला एक खूप वेगळा फ्लेवर येतो, खूप छान चव येते. आता मी झाकण ठेवून 5 मिनिटं फक्त शिजून घेते. 5 मिनिटं झालेली आहेत, तयार झालेले आहे. त्याच्यामध्ये मी कोथिंबीर टाकून घेते. मस्त माशांचा असा मस्त खमंग सुटलेला आहे, अशी भूक लागलेली आहे. हे बघा, तयार झालेले आहेत आपले मासे. हे बघा, इथे तयार आहेत आपले मस्त मासे झालेले आहेत. आता भाकरी बरोबर खायला एवढे छान लागतात ना. चला आपण खाऊन बघूयात.
वाव, मस्त टेस्टी झालेले आहेत. आणि नक्की सांगा बनवून कसे झाले ते. आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.